ओके.
इथं नोटीस दाखवा इथे आम्हाला. लोकां लोकांना तुम्ही स्लिपच्या बरोबर ही सूचना का नाही दिली का मोबाईल घेऊ नका म्हणून? तुम्ही सूचना स्लिपच्या वरती लिहून दिली का? इथं इथं तुमचं कलेक्शन सेंटर चालू ठेवा, इथं मोबाईल गोळा करा. ही पद्धत नाहीये. अरे, लोक मतदानाला कसे, तुम्ही काय विचारायचं ते विचारा. मतदानाला लोक आले, तुम्ही कलेक्ट करा मोबाईल, एक माणूस ठेवा इथे, मोबाईल गोळा करा. हे नाही चालणार, हे अशा पद्धतीनं नाही चालणार. मोबाईल स्विच ऑफ करून घ्या.